उत्तर दिलेलं आहे, परंतु अध्यक्ष महोदय ते परिणामकारक वाटत नाही. अध्यक्ष महोदय, विषय असा आहे की मी काल सुद्धा असं सांगितलं औचित्याच्या माध्यमातून की ग्रामीण भागामध्ये तर अध्यक्ष महोदय जे रॉय आडनावाचे शक्यतो तर असे आहेत अध्यक्ष महोदय जे ग्रामीण भागामध्ये काम करतात आणि बंगाली डॉक्टर म्हणून अध्यक्ष महोदय हे सगळे फेमस आहेत आणि दहा रुपये, पंधरा रुपये, पंचवीस रुपये अशी कुठं कन्सल्टन्सी फी असू शकते का? किंवा अध्यक्ष महोदय ते त्याच्यामध्ये मोठ्या पद्धतीनं स्टिरॉइड्स पण देतात अध्यक्ष महोदय, त्याच्या बऱ्याचदा हायर अँटीबायोटिक्स देतात अध्यक्ष महोदय, ते सगळे रेजिस्टन्स होतात. ते पेशंट अध्यक्ष महोदय इतके रेजिस्टन्स होतात की पुढे एकदम कॉम्प्लिकेशन मध्ये जातात अध्यक्ष महोदय. जीव घेणं अशा पद्धतीचं हे बोगस डॉक्टर्सच्या माध्यमातून ग्रामीण भागामध्ये अशा पद्धतीची प्रॅक्टिस करण्याची पद्धत आज सर्वदूर आहे. अध्यक्ष महोदय, ग्रामीण भागात जे गरीब लोक आहेत ते गरीब लोक अध्यक्ष महोदय त्यांना हे पंचवीस रुपये, पन्नास रुपये, शंभर रुपये, दीडशे रुपयाची जी फीज असते ती परवडती आणि त्या आणि इतकं हायर अँटीबायोटिक्स देतात की अध्यक्ष महोदय तात्पुरतं बरंही वाटतं, तात्पुरतं बरंही वाटतं.
गोगावलेंना पण सांगा,
आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय प्रश्न असा आहे की याबाबत ताबडतोबीनं आणि खूप गांभीर्यानं अध्यक्ष महोदय हे करणं गरजेचं आहे.
भरत गोगावले बरोबर पण बोला. आपण जाहीर करून टाकू.
बऱ्याचदा ग्रामीण भागामध्ये अशा पद्धतीच्या तक्रारी होत नाहीत, पण सुमोटो अध्यक्ष महोदय माझी इच्छा आहे की सुमोटो आरोग्य विभागाने आणि वैद्यकीय शिक्षण विभागाने याबाबतचं लक्ष घालणं गरजेचं आहे.
यादीच वाचून दाखवतो. अधिवेशन चालू झालं तर वाचायला पाहिजे. तुमचंही गठन झालं अधिवेशनात.
आणि मी असं म्हणेल की एक खात्री करून घेतली पाहिजे, कुठल्याही परिस्थितीत एकही असा बोगस डॉक्टर प्रॅक्टिस करता कामा नये आणि जनतेच्या जीवाशी खेळता कामा नये.
बरोबर, तेवढा वेळ
अध्यक्ष महोदय, त्याबाबतची काळजी घेण्याची निश्चित प्रकारची आवश्यकता आहे, ती खात्री अध्यक्ष महोदय.
तयार ठेवा, गठीत करू आणि वितरित करू ती यादी असं बोल. ओके.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य राजेश टोपे साहेब यांनी दोन तीन वर्ष, अडीच वर्ष सार्वजनिक आरोग्य खातं सांभाळलेलं आहे.
ओके ना, ओके बोल.
मला वाटतं अशा बोगस डॉक्टरची बरीच माहिती त्यांच्याकडे असण्याची शक्यता आहे. त्या.